Ashti Patoda Shirur नव्हे तर या महाराष्ट्राचं प्रसिद्ध असलेलं व्यक्तिमत्व, एक रांगडं व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध असलेले आणि आष्टी पाटोदा शिरूरचे विद्यमान उमेदवार आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचे एक पक्ष सोडता सर्व पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुरेश आण्णा धस हे आता विधानसभेला उभा आहेत. वास्तविक पाहता हे इलेक्शन अण्णांचं आता राहिलेलंच नाही. ह्या प्रचाराची पूर्ण धोरा किंवा हा इलेक्शनच आता जनतेने स्वतःच्या मनावर घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की या तालुक्यामध्ये किंवा या तिन्ही तालुक्यामध्ये ज्या ज्यावेळी सर्वसामान्यावर संकट आलं, विकासाचे काम तर केलंच पण सर्वसामान्यावर संकट आलं त्यावेळेस अण्णा एका देवदूत म्हणून उभा राहिले. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो की मागील 18-19च्या आसपास आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतावर आपल्या कोरोनाचं खूप मोठं संकट आलं होतं. त्यावेळेस आई वडील माणूस म्हणजे मुलगा आणि आई वडील एकमेकात राहिले नव्हते. पण त्यावेळेस अण्णा घरातून बाहेर निघले. येथील लोकप्रतिनिधी असतील ते आता मोठमोठे नेते आणि सर्वच लोक आपापल्या घरात खिडक्या दारं बंद करून घरात थांबले. घरात सुद्धा हे लोक मास्क घालून राहत होते. पण त्या काळामध्ये अण्णा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तालुकाभर हिंडले, प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबाला आधार दिला. बऱ्याच गावामध्ये असं झालं होतं की या गाव त्या गावात जाऊ नये म्हणून मध्ये रस्ते खोदले गेले होते. पण अण्णांनी सर्वांना समजून सांगितले, नाही बाबा, आपल्याला एकमेकाला मदत केली पाहिजे. आपल्या तालुक्यातील किंवा इतर तालुक्यातील बरेच लोक कारखान्याला गेले होते. त्यावेळेस अण्णांना त्यांना गावबंदी केली होती लोकांनी, या बॉर्डरच्या आत येऊ देत नव्हते पोलीस. पण अण्णा स्वतः तिथे गेले, पोलिसांची त्यांची बाचाबाची झाली आणि अण्णांवर त्यावेळेस गुन्हा दाखल झाला. परंतु अण्णांनी त्याचीही पर्वा न करते सर्वसामान्यासाठी अण्णांना केस अंगावर घेतल्या आणि त्यांना आपापल्या घरी पोहोच केलं, किराणाचं वाटप केली. पण कधी त्यांनी फोटोग्राफी किंवा इतर मागे मी जाहिरात मी हे करतोय ते करतोय असं कधी केलं नाही. त्यानंतर दुसरं संकट आपल्या बिबट्या आलं होतं. त्यावेळेस अण्णा सर्वसामान्य एखादा जसा शेतकऱ्याचा राखणदार असतो तसा प्रत्येक गावामध्ये जिथे जिथे त्यांना वाटेल त्या बिबट्याचा पाठलाग करीत किंवा बिबट्यापासून वाचवण्यासाठी किंवा लोकांना जागृत करण्यासाठी अण्णा स्वतः त्या काळात लोकांना धीर दिला, उभा राहिले. त्यानंतर तालुक्यातच जाऊ द्या, अण्णा 2014ला मंत्री असताना 13-14ला आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर उत्तराखंडला महामार्गाचा प्रलय आला होता. त्यावेळेस अण्णा मिनिस्टर होते. त्यावेळेस महाराष्ट्रातले जे भाविक भक्त तिथे अडकले होते त्यावेळेस अण्णा स्वतः तिथे 15 दिवस स्वतः जटून त्यांनी शासनाच्या प्रतिनिधीमधून गेले आणि शासनातर्फे काम करून तेथील महाराष्ट्रातील लोकांना सुखरूप वापस आणलं. याचं श्रेय सुद्धा अण्णांना आहे. आणि त्यावेळेस सरकारने अण्णांचं खूप असं कौतुक केलं होतं. त्यानंतर विधिमंडळामध्ये जर कामकाज पाहिलं तर कुठलाही प्रश्न असो अण्णा एकदम आपण ज्याला म्हणतो ना अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहे. उदाहरण सांगतो, शेतकऱ्यांचा सर्वसामान्य जिव्हाळ्याचा प्रश्न आहे कांदा. या कांद्यासाठी अण्णांनी बऱ्याच वेळेस विधिमंडळात आवाज उठवला आणि मागील मला वाटतं ह्याच सरकारच्या काळामध्ये मागील 4-5 महिन्यापूर्वी कांद्याला 3.5 रुपये कधी नव्हे ते 3.5 रुपये प्रति किलो अनुदान या शासनाने जाहीर केलं आणि ते लोकांच्या खात्यावर पण आलेलं आहे. आपल्या कडा एकट्या मार्केट कमिटीमध्ये जवळजवळ 21 कोटी काहीतरी 27 लाख रुपये या कडा मार्केटने अनुदान शेतकऱ्यांना वाटप केलं. त्यानंतर दुधाचा प्रश्न असेल, दूध दराचा इतकं मोठा प्रॉब्लेम असताना आणि हा सुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्याचाच प्रश्न आहे. कारण खुराकाचे भाव भरपूर वाढलेले आहेत. त्यांनी तो मुद्दा सुद्धा विधिमंडळात उचलला आणि त्याची शासनाने दखल घेतली. नुसतं मुद्दा उचलणे महत्वाचं नाही, शासन सुद्धा अण्णांच्या प्रत्येक प्रश्नाची दखल घेतं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्यांनी दखल घेऊन प्रति लिटर 5 रुपये अनुदान शासनाने जाहीर केलं. त्याच्यानंतर म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे आष्टी तालुक्यामध्ये बी इतर रात्री कुणाचा 12 वाजता अपघात झाला, कुणाचं काही झालं, चोर आले तरी अण्णाला फोन देतात, पोलिसाला न करता अण्णाला फोन, अण्णांच्या पोलीस स्टेशनला फोन लावायचा. उदाहरण म्हणून सांगतो, माझा एक मित्र आहे संतोष मेत्रे, याची बहीण म्हणजे सांगू नये हा विषय, पण आता अनुभव तर सांगणं गरजेचं आहे. त्याची भाची ऍडमिट होती पुण्याला, सालेवडगावची ती, आणि संतोष माझ्याकडे आला, म्हणला भाची खूप गरीब आहे, तिचा 12 लाख रुपये बिल झालं. अण्णा त्यावेळेस अक्षरशः मुंबईत होते, अण्णाचा माझा फोन कॉन्टॅक्ट झाला नाही, तर त्यांच्या घरी लेटर पॅड होतं, त्या लेटर पॅड आम्ही टाईप केलं, ते सहीच लेटर पॅड आम्ही आणि अण्णांना म्हणजे पीएनना फक्त माहिती देऊन 6 ते लेटर पॅड देऊन आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये त्यांचे 6 लक्ष रुपये बिल त्यावेळेस कमी करण्यात आलं. म्हणजे प्रत्येक बिल असो, आता उदाहरण म्हणून सांगतो साहेब, हा पर्सनल विषय आहे, पण आष्टी नगरमध्ये आबांच्या गावांचं एक हॉस्पिटल आहे, म्हणा अण्णाच्या, म्हणजे ते गाव आहे त्यांचा तो पर्सनली व्यवसाय, परंतु तालुक्यातील लोक तिथे जे ऍडमिट असेल त्याची सुद्धा लगेच अण्णाला फोन येणार, ते साहेब डॉक्टर साहेबाला सांगा बिल कमी करा, तरी अण्णांनी कधी मागे पुढे पाहिलं. म्हणजे सर्वसामान्य आपल्या खिशातले पैसे काढून द्यायचे किंवा सर्वसामान्यांच्यासाठी मदतीला उभं राहायचं, हे फक्त अण्णाच करू शकत, दुसरा कोणताही नेता करू शकत नाही. तुम्ही मला उदाहरण म्हणून सांगा, या तालुक्यातला करोना असेल किंवा बिबट्या असेल, असे बरेच संकट आले की कोण उभा राहिलं कोणाच्या मदतीला. राहिला माझ्या गावचा प्रश्न, तर आमच्या स्वातंत्र्यपूर्व काळात एक शाळा झालेली आहे. त्यानंतर शाळेचा खूप गहन प्रश्न होता. आमच्याकडे प्रशासनाचं आज बी पत्र आहे, तुम्हाला त्याचा मी पुरावे सादर करू शकतो. ते पत्र की तुम्ही हे मुलं फक्त पत्रावर दिलं शासनाने की हे मुलं तुम्ही या शाळेमध्ये शिकू नका, कुठेतरी बसवा. आता कुठं बसवायचे आम्ही सर्वसामान्याने? मग आम्ही बसवले एक दिवस पंचायत समिती दारामध्ये नेऊन. अण्णाने आमची समजूत आली, तुम्ही तुमचा माझा विश्वास असेल तर तुम्ही थांबा, आणि आमचा अण्णावर कायम गावकऱ्यांनी विश्वास ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आमच्या शाळेत आम्ही इकडे तिकडे समाज मंदिर भरायला लागलो, अण्णा ती गोष्ट पावली नाही. आणि अण्णांनी मागील वर्ष म्हणजे आता 2-3 महिन्यापूर्वी 40 लक्ष रुपये स्वतः डीपीडीसी मधून मंजूर करून 4 खोल्या आम्हाला मंजूर केल्या आणि त्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे, फक्त प्लास्टर बाकी आहे. येत्या 26 जानेवारीला आम्ही त्या याच्यामध्ये हे करणार आहेत, शाळेचं म्हणजे झेंडाच त्या शाळेमध्ये फडकवणार असा शब्द सुद्धा आम्ही गावकऱ्यांना दिलेला आहे. आणि गावकरी स्वतः त्या शाळेचं काम पाहायला जातात, तुम्ही सुद्धा जाऊन पाहू शकता. दुसरा विषय आमच्या या रस्त्याचा होता, मांडवा रोड ते शेरी बुद्रुक. साहेब अक्षरशः रस्त्याने चालता येत नव्हते, इतके खड्डे होते. अण्णांकडे एकच मागणी गावकऱ्यांनी केली फक्त की रस्त्याची. आमची अपेक्षा होती खडीकरण मंजूर व्हायला पाहिजे होतं, कारण गावकऱ्यांची मागणीच खडीकरण होती. पण अण्णांनी 4 कोटी रुपये खर्च करून हा मांडवा रोड ते शेरी फाटा असा 4 कोटी रुपयाचा डांबरीकरणचा रस्ता मंजूर केला आणि त्याचंही काम जवळजवळ 50% 3 लेअर पूर्ण झाले. आता फक्त बीबीएम बाकी आहे, वरचे 2 कार्पेट आणि बीबीएम. म्हणजे अशा प्रकारचे अनेक कामं अण्णांनी केलेत. म्हणजे विकास कामाच्या बाबतीत अण्णांचा कोणी हात धरू शकत नाही. आमच्या गावात वस्तीवर जे जे मंदिर आहेत प्रत्येक मंदिरामध्ये अण्णांच्या माध्यमातून आम्ही ब्लॉक बसवलेत, सभा मंडप दिलेत आणि उर्वरित कामं आम्ही करू शकतो. आता शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत डीपीच्या, त्याही मागण्या अण्णापर्यंत पोहोचल्या, काही मागण्या पुऱ्या झाल्यात. कडा ते खाकळवाडी, आता मी गावापुरतं बोलतो, खाडा ते खाकळवाडी आणि शिरीचा मी प्रतिनिधी असल्यामुळं आम्ही मागणी केली, आमच्या तारा या कधी आमच्या जन्माच्या आधीपासून तारा आहेत. अण्णाकडे एक मागणी केली, अण्णाने ती मंजूर केली. आणि आता कडा ते शिरी या ज्या रोडच्या तारा आहेत, म्हणजे त्यांच्या भाषेत काय म्हणत असतील त्या तारात, तर त्या पूर्ण तारा बदलून नवीन बसवायचं काम चालू होणार आहे. ते इलेक्शन मध्ये बाकी आहे. म्हणजे मंजूर आहेत आता आणि ते तारा पण येऊन पडलेल्या आहेत. म्हणजे कुठलंही काम सांगा अण्णाला नाही झालेलं. आमच्या शिरी आणि वाडीमध्ये 16 बंधारे एक केटीवर अण्णाच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणजे असे अनेक काम आहेत की अण्णांनी विकासाचे काम केलेले आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये अण्णांनी सुख दुःखात आमच्या बरोबर. त्यामुळे हे इलेक्शन अण्णांचं नव्हे, आमचं आहे. आणि आम्ही घरोघर जाऊन, डोर टू डोर जाऊन हे गोष्टी सांगणार आहेत. या तालुक्यातच नव्हे, या गटात नव्हे, अण्णा म्हणजे तिन्ही तालुक्यामध्ये लीड घेऊन चांगल्या मताने निवडली तरी आम्हाला खात्री. माझी सर्व मतदारांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती, हात जोडून विनंती आहे की बाबा हो, एक चूक आपण एक गाय किंवा कोणते प्राणी खरेदी करा, गाय जरी खरेदी करायला गेलो आपण चांगले दूध देणारी गाय खरेदी करतो, कारण ते आपल्या दुधाचा आपल्याला फायदा असतो. तसं जनावर खरेदी करताना इतका जर आपण विचार करतो, तर आपल्याला एक तालुक्याचा नेता निवडायचा त्या 5 वर्षासाठी निवडायचे. आणि तुम्ही 5 वर्षाची एवढी मोठी निवड करत असताना आपण स्वतःच्या बुद्धीने, सदविवेक बुद्धीने विचार केला पाहिजे. आणि तुलना जर केली तर अण्णाच्या तुलनेत कुठं कुणीच नेता बसत नाही. आपल्या सुखदुःखात, विकासात सगळ्याच गोष्टी अण्णा अग्रेसर असल्यामुळं, विधिमंडळात त्यांचा तेवढा अभ्यास असल्यामुळं सर्वांना मी मतदारांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की या इलेक्शनला कमळ या चिन्हावर बटन दाबायचं आहे. अण्णाचा अनुक्रमांक आहे 3. येत्या 20 तारखेला कमळ या चिन्हावर बटन दाबून अण्णांना प्रचंड मताने विजय करा, एवढीच हात जोडून विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.